कालकथित विवेक रावजी कांबळे यांच्या जयंतीनिमित्त मिरज तालुक्यातील mallewadi येथे वृक्षारोपण व शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. माजी महापौर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व Republican Party of India Maharashtra प्रदेश उपाध्यक्ष कालकथित विवेक रावजी कांबळे साहेब यांच्या जयंतीनिमित्त मिरज तालुक्यातील mallewadi येथे वृक्षारोपण व शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित प्राथमिक आरोग्य केंद्र एरंडोली येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहू मॅडम, mallewadi गावचे चेअरमन अशोक पाटील, सुभाष अण्णा दरुरे, आरपीआय तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, दीपक उपाधे, रामचंद्र भंडारे, प्रकाश क्षीरसागर, बी आर पाटील, रघुनाथ भंडारे, सनी पाटील, जुनेद जमादार हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक आरपीआय मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, निलेश जकाते, दीपक करपे, रसिक जकाते, शैलेंद्र कांबळे, मनोज कांबळे, श्रीरंग चौगले, वैभव करपे, रवी आवळे, अभय कांबळे, नितीन जकाते हे होते.
सांगली मिरज कुपवाड महा महानगरपालिकेचे माजी महापौर तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष आमचे नेते आदरणीय कालकथित विवेकरावजी कांबळे साहेब आप्पा यांचा आज जन्मदिन. त्यांच्या जन्मदिनानिमित्त, त्यांच्या जयंतीनिमित्त आज तालुका मिरज mallewadi या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, सर्व बौद्ध समाजाच्या वतीनं या ठिकाणी वृक्षारोपणचा कार्यक्रम, त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. आदरणीय विवेकरावजी कांबळे साहेबांची शिकवण आम्हाला आहे. बाबासाहेबांच्या विचारावर चालणारे व्यक्तिमत्व होतं, पण आज ते आमच्यातून निघून गेलेले आहेत. पण आज विवेक आप्पा कांबळे साहेब जर का आमच्यातून निघून गेले असते, त्यांचा आचार आणि विचार आमच्यामध्ये आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही इथून पुढे काम करत राहू. साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी नेहमी राहील आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम इथून पुढे सामाजिक उपक्रम आम्ही इथून पुढे राबवत राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि साहेबांना विनम्र अभिवादन करून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज ग्रामीण प्रतिनिधी दीपक उपाध्ये यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.